अजय देवगणच्या दृश्यम चित्रपटाचे दोन भाग येतात. चित्रपटाच्या दोन्ही भागात मर्डर मिस्ट्री काही केल्या पोलिसांना सोडवताच आलेली नाहीये. मात्र खऱ्या खुऱ्या दृश्यम स्टाईल मर्डरची मिस्ट्री पुण्यामधल्या वारजे पोलिसांनी अवघ्या सात दिवसांमध्ये सोडवली.
गोष्ट सुरू होते ऐन दिवाळीत. नोकरीसाठी म्हणून पुण्यात आलेल्या Samir Jadhav आणि त्याची पत्नी Anjali जाधवची ही कहाणी.
पती पत्नी, दोन मुलं असा संसार. मात्र चारित्र्याच्या संशयाचं भूत डोक्यात शिरलं आणि समीरनं पत्नीला संपवायचं ठरवलं.
त्यांनी सांगितलं की एक दोन तीन तीन चार वेळेस त्यांनी दृश्यम नावाचा एक मूवी त्यांनी बघितला होता आणि त्याचा तो फॅब्रिकेशनचा वर्क करायचा, म्हणजे लोखंडाची वस्तू जी आहे ते बनवायचं त्यांचं काम होतं. आणि त्याच दृष्टीने त्यांनी ते गोडाऊन आहे त्या ठिकाणी त्यांनी विकत घेतलं होतं, सॉरी भाड्याने घेतलं होतं एक काकडे नावाच्या व्यक्तीकडून. तर थोडासा त्यांनी त्या पद्धतीने त्यांचा वापर केलेला आहे, काही गोष्टी त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तीन चार वेळा दृश्यम बघणारा समीर बहुतेक हे विसरला होता की चित्रपट आणि खऱ्याखुऱ्या आयुष्यामध्ये खूप मोठा फरक असतो. पण काय, विनाशकाले विपरीत बुद्धी.
त्यांनी एक महिन्यापूर्वी ते काकडे नावाच्या व्यक्तीचं एक गोडाऊन भाड्याने घेतलं राजगड कुर्लीच्या आतीमध्ये गोगलवाडी या ठिकाणी शिंदे फाट्यावरून. आणि त्या गोडाऊन मध्ये त्यांनी जे प्लॅन केला होता त्या प्लॅननुसार त्यांनी त्या त्याच्या पत्नीला मारण्यासाठी एक भट्टी म्हणजे लोखंडी भट्टी त्यांनी फॅब्रिकेशन मध्ये तयार करून घेतली एक महिन्यापूर्वी.
खरं तर याच गोडाऊन मध्ये फॅब्रिकेशनचं काम करणं अपेक्षित होतं, मात्र समीरच्या डोक्यात वेगळाच प्लॅन शिजला होता. चारित्र्याच्या संशयामुळे रागाच्या भरात समीरनं पत्नीच्या हत्येचा प्लॅन आखला होता. दिवाळीचाच मुहूर्त यासाठी त्याने निवडला होता. तेवीस ऑक्टोबर ऐन दिवाळीच्या दिवशी नवीन गोडाऊन दाखवण्याच्या बहाण्याने पत्नीला घेऊन तो पुण्याहून बाहेर पडला.
Anjali Jadhav या सीसीटीव्ही मध्ये दिसली ती शेवटची. कारण
आणि जवळपास संध्याकाळी आठ नऊच्या दरम्यान त्या गोडामध्ये त्या ठिकाणी आले. गोडामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा वाद झाला आणि यातला आरोपी जे आहे समीर यांनी त्याच्या पत्नीचा गळा आवळून त्या ठिकाणी खून केला. खून केल्यानंतर त्यांनी त्याची जी मैताची जी बॉडी आहे ती पूर्ण त्या भट्टीमध्ये, लोखंडी जी भट्टी आहे त्या भट्टीमध्ये टाकली.
बरं, गोष्ट इथेच थांबलेली नाहीये. सव्वीस ऑक्टोबरला खेड शिवापूर मार्गाजवळच्या गोडाऊनमध्ये समीरनं पत्नीची गळा दाबून हत्या केली. त्याच दिवशी मृतदेहाची राख आणि अवशेष जवळच्या नदीमध्ये फेकून दिले. सत्तावीस ऑक्टोबरला समीरनं नातेवाईकांना फोन करून पत्नी बेपत्ता झाल्याचं सांगितलं. अठ्ठावीस ऑक्टोबरला समीरनं वारजे पोलीस स्थानकामध्ये पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. एकोणतीस तारखेला वारजे पोलिसांच्या तपासामध्ये Samir Jadhav याच्याकडे संशयाची सुई दाखवली गेली. तर तीस ऑक्टोबरला समीरनं पत्नीचे अनैतिक संबंध असल्याचं सांगत तपास फिरवण्याचा देखील प्रयत्न केला.
पोलीस नातेवाईकांना संभ्रमात ठेवून पत्नीची हत्या पचवण्याचा पूर्ण प्रयत्न समीर जाधवनं केला. मात्र पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवल्या आणि त्याने त्याचा आखा दृश्यम कबूल केला.